नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. दोन वेगळ्या किंवा भिन्न विचारसरणी कधी एकत्र येत नाहीत असं एक विधान राष्ट्रवादी कॉंग्रेस sharadpawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलेलं आहे.
हे शाहू आंबेडकर इथे आणि गोळवळकर हेगडेवार इथे, काय फरक पडतो? मांड्या दोन आहेत ना. ते इथे असावं लागतं ना. दोन विरोधी विचारसरणी, दोन पॅरेलल रस्ते असे कधीच मिळत नाहीत, ते पॅरेललच जातात.
आणि हे जितेंद्र आव्हाड यांचं विधान भाषणात बोलायला, माध्यमांमध्ये बोलायला ठीक आहे, पण आपण जे बोललो आहोत तसं वागलो नाही याची आठवण त्यांना करून देणं आवश्यक वाटतं. कारण दोन भिन्न विचारसरणी असलेले पक्ष एकत्र येऊन महाराष्ट्रात जी महाविकास आघाडी जन्माला आली त्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये हेच जितेंद्र आव्हाड कॅबिनेट मंत्री होते आणि तेही गृहनिर्माणसारख्या अत्यंत महत्त्वाच्या खात्याचे. त्यामुळं आज ajitpawar यांनी वेगळी भूमिका घेतली म्हणून विचारसरणी एकत्र येऊ शकत नाही या बोलण्याला कसलाही अर्थ आहे असा अजिबात नाही, हे निश्चित आहे. काय झालं महाराष्ट्रात? 1.5 वर्षापूर्वी eaknathshinde यांनी जो अभूतपूर्व उठाव करून देशात इतिहास निर्माण केला आणि राज्यातील महाविकास आघाडीची सत्ता गेली, म्हणजे पत्त्याचा एखादा डोंगर एका क्षणात कोसळावा तसं eaknathshinde यांनी एका रात्रीत आपल्या समर्थक आमदारांना घेऊन गुवाहाटी काय गाठलं आणि बघता बघता हे सरकार कोसळलं. तेव्हापासून महाविकास आघाडीच्या नेत्यांची एक प्रकारे चिडचिड वाढली आहे आणि त्यात काही महिन्यांपूर्वी ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून आपले समर्थक आमदार घेऊन बाहेर पडून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीच्या सरकारमध्ये सामील होण्याचा जो निर्णय घेतला आणि शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या जीवाची चलबिचल सुरू झाली आहे. त्यातून sharadpawar गटाचे आमदार आणि माजी मंत्री jitemndraawhad यांनी नुकतंच हे विधान केलं आहे. म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष म्हणजे अगदी काही महिन्यांपूर्वी एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाचे बाण चालवत होते, प्रचारात एकमेकांची उणीधुणी काढत होते, तेच सत्तेचं गाजर पुढे दिसू लागल्यानंतर आपले विचार केलेले आरोप हे सगळं विसरले आणि लगेच गळ्यात गळे घालून महाराष्ट्राच्या मंत्रालयात बसू लागले. सत्ता स्थापन करून जनमताचा अनादर केला, अपमान केला, तेव्हा हे तात्विक विचार, तत्व, विचारसरणी वगैरे हे सगळं अडगळीच्या खोलीत त्यांनी टाकून दिलेलं होतं. आज सत्ता गेल्यानंतर आणि डोळ्यात भविष्यात आपल्या पक्षाची किंवा आज जी निर्माण करण्यात आलेली जी इंडिया आघाडी आहे त्या आघाडीची काय अवस्था होणार हे दिसू लागल्यानंतर अशी भाषा परत अडगळीच्या खोलीतून बाहेर येऊ लागली.
जितेंद्र आव्हाड हे ज्या नेत्याला मानतात ते ज्येष्ठ नेते sharadpawar यांनी आत्तापर्यंत किती वेळा त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये भूमिका बदललेल्या आहेत. ज्यावेळी 1999मध्ये sharadpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली ती कशाच्या मुद्द्यावर केली, तर सोनिया गांधी यांच्या परदेशी असण्याच्या मुद्द्यावर केली. निवडणुका वेगळ्या वेगळ्या लढल्या तेव्हाही एकमेकांविरोधात आरोप प्रत्यारोप केलेच होते. निवडणुकीत आपल्याला महाराष्ट्रानं बहुमत दिलेलं नाही असं म्हटल्यानंतर ते पुन्हा काँग्रेसबरोबर गेले, काँग्रेसबरोबर हातमिळवणी केली आणि महाराष्ट्रात सत्ता स्थापन केली. स्वतः केंद्र सरकारमध्ये कृषीमंत्री झाले. त्याआधीसुद्धा त्यांनी तत्कालीन जनसंघ म्हणजे आत्ताचा भारतीय जनता पक्ष यांच्याबरोबर युती करून सत्ता स्थापन केलीच होती. हा या महाराष्ट्राचा आणि sharadpawar यांच्या राजकीय कारकिर्दीचा इतिहास आहे आणि हा इतिहास जितेंद्र आव्हाड कसं काय विसरतात? का आज ajitpawar यांनी चौथा सुभा मांडला म्हणून आणि ते भारतीय जनता पक्षाकडे गेले म्हणून, पक्षाकडे म्हणजे पक्षाबरोबर गेले म्हणून, म्हणजे जोपर्यंत ajitpawar हे sharadpawar यांच्याबरोबर होते तोपर्यंत ते चांगले, आणि आता भूमिका वेगळी घेतली म्हणून लगेच त्यांच्या भूमिकेलाच टोचून बोलायचं हा राजकारणातील खिलाडू वृत्ती जोपासण्याचा प्रकार नव्हे. जेव्हा शिवसेनेबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांनी जी युती केली ती किमान समान कार्यक्रम तयार करून वगैरे, तेव्हा शिवसेना हा जातीवादी पक्ष नव्हता का? ज्या शिवसेनेविरोधात प्रचारसभांमधून हा जातीवादी पक्ष आहे असं दोन्ही काँग्रेसच्या नेत्यांनी टीका केलेली होती, ते दोन्ही काँग्रेस सत्तेसाठी शिवसेनेबरोबर गेले आणि शिवसेनासुद्धा त्यांच्याबरोबर गेली. म्हणजे स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आयुष्यभर sharadpawar यांच्याबरोबर वैयक्तिक मैत्री ठेवली होती, ती जपलेली होती, ती अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण बाळासाहेब ठाकरे यांनी कधी sharadpawar यांच्याबरोबर राजकीय युती केली नाही. अपवाद वगळता राज्याच्या राजकारणात ते विरोधातच जास्त काळ बसलेले होते, म्हणजे शिवसेना बसलेली होती. पण त्यांनी कधी सत्तेच्या लोभासाठी sharadpawar यांच्याबरोबर युती केली नाही. उलट राजकीय सभांमधून ते sharadpawar यांचा कसा समाचार घेत होते ते महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी जी भारतीय जनता पक्षाबरोबर युती केली त्याला अनुसरूनच काय असतील त्या निवडणुका त्यांनी लढवल्या, भले यश येऊ किंवा अपयश येऊ. त्यांनी कधी आपला हिंदुत्वाचा विचार सत्तेच्या राजकारणासाठी क्षणभरसुद्धा बाजूला ठेवला नाही, हा इतिहास आहे. असं असताना uddhavthackeray यांनी केवळ भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून लांब ठेवायचं याच उद्देशानं दोन्ही काँग्रेसबरोबर युती करून ज्येष्ठ नेते sharadpawar यांच्या मनात जे होतं त्याला बळ दिलं आणि तेव्हा ते विचारसरणी या विषयावर बोलणाऱ्या सर्वांना चाललं. आज अचानक हे सगळं अजीर्ण का होऊ लागले? जगामध्ये अनेक देशांमध्ये असे मैत्रीपूर्ण संबंध नंतर तयार झालेले आहेत जे पूर्वी वेगळ्या मताचे होते. ajitpawar म्हणाले तसं देशात, राज्यात, अगदी महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायत स्तरावर सुद्धा लोक एकत्र येतच असतात. लगेच त्यावर कोण कुठल्या मांडीवर बसला असा हिशोब मांडायचा नसतो. जर एका मांडीवर आज जितेंद्र आव्हाड म्हणतात तसं शाहू फुले आंबेडकर आणि दुसऱ्या मांडीवर गोळवळकर गुरुजी आणि डॉक्टर हेडगेवार, तर मग शिवसेनेबरोबर युती करताना त्यांनीसुद्धा एका मांडीवर स्वातंत्र्यवीर सावरकर यांना ठेवलं होतंच की, कारण शिवसेनेनं कधी स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा द्वेष केलेला नाही आहे. आता काँग्रेसबरोबर गेल्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कंठ थोडा दाटला आहे, तो भाग वेगळा. आणि एकेकाळी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल sharadpawar हे काय पद्धतीचे त्यांनी उद्गार काढले, ते काय बोलले, याचा व्हिडिओ आजही यूट्यूबवर उपलब्ध आहे. आणि ajitpawar यांनी कधीच आपण विचारसरणी बदललेली आहे असं कुठं जाहीरपणे सांगितलेलं नाही. त्यांचा आदर्श हा त्यांनी यशवंतराव चव्हाण यांनाच ठेवलेला आहे. त्यांनी कधी भारतीय जनता पक्षात प्रवेश वगैरे काही केलेला नाही आहे. ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व स्वीकारून तेच या देशाला पुढे नेऊ शकतात यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाबरोबर जायचं असं त्यांनी निर्णय घेतलेला आहे. आणि त्यांचा निर्णय त्यांना मानणारे जे लोक आहेत तो त्यांनी स्वीकारलेला आहे. हे या काही महिन्यांपूर्वी राज्यात झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीतून दिसून आलेलं आहे. त्यामुळं आता लोकसभा निवडणुकीच्या तयारीला ते लागलेत. कुठल्याही परिस्थितीत तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार निवडून आले पाहिजेत, यासाठी अगदी बारामतीपासून त्यांनी हे प्रयत्न सुरू केलेले आहेत. मुद्दा हा आहे की ajitpawar यांनी घेतलेला निर्णय आणि त्या अनुषंगानं ते सध्या जे जाहीरपणे बोलत असतात त्याचा प्रचंड त्रास हा त्यांच्या पूर्वीच्या सहकार्यानं होऊ लागला आहे. त्यामुळं काही करून त्यांच्या विधानावर भाष्य करायचं, काहीतरी संभ्रम निर्माण करायचा, हा इतकाच यामागचा हेतू आहे, यापेक्षा काही वेगळं नाही. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.